आणि खरं तर महाराष्ट्रामध्ये भाग्य आहे की आपण कुंभभूमी म्हणून ज्या नाशिकचा उल्लेख करतो त्या शहराची पर्वणी, त्या शहर- शहराची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते आणि आपल्या बोलण्यातून वारंवार आपण सर्वांना या कुंभ पर्वणीसाठी आमंत्रित करत आहात. निश्चित प्रकारे ताईसाहेब, याच्याशीच निगडीत एक माझा छोटा प्रश्न आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये लाडक्या बहिणीचा ट्रेंड सुरू आहे. जर विचार केला तर आपण आपल्या या chandwad deola तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय राहुल दादा आहेर यांच्या भगिनी आहात. निश्चित प्रकारे आपल्याला या महापौर पदापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या लाडक्या भावाचा हातभार लागला.
नक्कीच मला असं वाटतं की कुठलंही मोठं पद असेल ते आणि ह्या पुण्याच्या पर्वणीच्या काळात मिळणं ही काही जन्मांची पुण्याई असते, ते एक एकदाच होत नसतं. यामध्ये आमचे स्वर्गीय डॉक्टर बाबा म्हणजे डी एस आहेर बाबा यांचा मोलाचा वाटा आणि ते आमचे मार्गदर्शक देखील राहिले आहेत. आमच्या सगळ्यांचेच प्रेरणास्थान ते आहेत. त्याचबरोबर आमचे वडील डॉक्टर बाळासाहेब आहेर आणि आमचे बंधू डॉक्टर राहुल आहेर यांनी जे सातत्याने पक्षासाठी काम केलेलं आहे आणि मी नंतर त्यांचा जो वारसा आहे तो पुढे एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून पुढे चालवला, त्याची नक्कीच पक्षाने दखल घेतली आणि माझे बंधू डॉक्टर राहुल आहेर हे तर खंबीरपणे माझ्या पाठीशी कायम उभे आहेत आणि त्यांचा ह्या माझ्या पदासाठी, ह्या यशासाठी नक्कीच खारीचा वाटा आहे.
धन्यवाद ताईसाहेब. निश्चित प्रकारे समस्त चांदवड शहरातील नागरिकांच्या वतीने आपले पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि कुंभ पर्वणीच्या महान अशा कार्यासाठी आपल्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपण एवढ्या धावपळीच्या काळात आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद.